इचलकरंजीत अफू तस्करांवर गावभाग पोलिसांची मोठी कारवाई. इचलकरंजीत मध्यप्रदेशातून अफू विक्रीसाठी आलेल्या दोन तस्करांना गावभाग पोलिसांनी अटक करत मोठी कामगिरी केली. दिनेश मालवीया आणि संजय चौहान अशी अटक केलेल्या तस्करांची नावे आहेत. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून 1,92,240 रुपयांचा 1 किलो 68 ग्रॅम अफू, चारचाकी वाहन, दोन मोबाईल फोन आणि 5900 रुपये रोख असा एकूण 3,18,140 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. थोरात चौक परिसरात अफू विक्रीसाठी इसम येणार असल्याची माहिती मिळताच सोमवारी रात्री 10 वाजता खवरे मार्केट कमानीजवळ सापळा रचून वाहन तपासणी करण्यात आली. त्यावेळी प्लॅस्टिक पिशवीत लपवलेला अफू आढळून आला. पोलीस शिपाई अमर शिरडोने यांच्या फिर्यादीनुसार दोघांवर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली. आज न्यायालयात हजर केल्यानंतर आरोपींना 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. या कारवाईतून मध्यप्रदेशातून इचलकरंजीत अफूचा पुरवठा होत असल्याचे स्पष्ट झाले आहे. संशयितांनी परिसरात यापूर्वीही विक्री केली आहे का आणि या तस्करीत आणखी कोण सहभागी आहे याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. MS 51 न्यूजकरिता मुबारक शेख.